हॅलो एव्हरीवन, आज आपण केसांना लावण्यासाठी मेहंदी कशी भिजवायची ते पाहणार आहे. अशा प्रकारे मेहंदी भिजवल्यानंतर केस छान काळेभोर होतात, सिल्की होतात आणि छान शाईन येतं. इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आपण रे लोखंडी कढईमध्ये भिजवलं तर छान प्रकारे मेहंदीला कलर येतो. इथे मी दोन चमचे चहा पावडर घातलेली आहे आणि एक चमचा इथं मी कलोंजी घेतलेली आहे. कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया असतात ते घेतलेले आहे. त्यानं पण छान केसांना एक काळा कलर येतो. इथे मी एक चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. मेथ्यानी पण एकदम छान कंडिशनर होतं. आणि इथं जवसचे बी घेतलेले आहेत आणि हे मी थोडासा फ्रेश आवळा एक कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे आवळा फ्रेश नसेल तर आवळा पावडरही वापरू शकताय, नाहीतर आवळा फ्रेश मिळत असेल तर तो आवळाही घातला तरी चालतं. मी आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड अजून केलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये दोन तीन लवंगा घालणार आहे. लवंग घातल्यानंतर एक केसांना छान कलर येतो मेहंदीचा. आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं अशा प्रकारे मी कट केलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहे. आता हे सर्व आपण गॅसवरती उकळायला ठेवून द्यायचं. छान प्रकारे उकळी काढायची, अगदी पाणी पूर्णपणे पाच मिनटं हाफ होईस तोपर्यंत छान प्रकारे आपण हे उकळून घ्यायचं. मी चहा पावडरीसोबत एक चमचा कॉफीची पावडरही घातली होती, ती इथं दाखवायची राहून गेलेली आहे. कॉफीही थोडीशी पावडर घाला म्हणजे छान एक कलर येतो केसांना. अशा प्रकारे छान प्रकारे उकळून घेतल्यानंतर पाणी सर्व आपण अशा प्रकारे गाळणीने गाळून घ्यायचं. पाहू शकताय अशा प्रकारे छान असं हे सर्व आपण गाळून घेतलेलं आहे. आता हे थंड झाल्यानंतर एकदम छान असं थिक बॅटर तयार होतं, कारण आपण जे जवसचे बी कारण एक चिकट असं ते त्याचा चिकटपणा येतो आणि छान असं ग दाटसर पाणी तयार होतं. आता त्याच्यामध्ये आपण ही मेडिकेटेड मी मेहंदी घेतलेली आहे ती टाकणार आहे. तुम्ही जी मेहंदी वापरता ती घेऊ शकता किंवा केसांना लावण्यासाठी मेडिकेटेड मेहंदी कोणतीही तुम्हाला जी आवडते ती तुम्ही आणू शकता. अशा प्रकारे मी इथं मेहंदी घातलेली आहे. मेहंदी घातल्यानंतर छान प्रकारे हे मिक्स करायचं. पाणी थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये ही मेहंदी घातली आणि छान चमच्याने सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे छान तुम्ही मेहंदी भिजवा मग आणि ती केसांना लावा तर केस छान सिल्की पण होतात, कलरही छान येतो आणि छान प्रकारे कंडिशनर होतं केसांना. आणि सर्व वस्तू आपण त्या घातल्यात ते केसांसाठी हेल्दी आहेत, अशाच वस्तू सर्व मेहंदीमध्ये वापरलेल्या आहेत.
पाहू शकताय अशा प्रकारे छान सर्व मेहंदी भिजवून घेतलेली आहे. जर त्याच्यामध्ये कमी वाटलं तर तर पाणी थोडं तुम्ही घट्ट वाटल्यानंतर मिश्रण थोडंसं त्याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी ॲड करू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे छान अशी आपण घट्टसर ही मेहंदी भिजवून घेतलेली आहे. आता ही पाच ते सहा तास आपण छान प्रकारे झाकून ठेवायची आहे. पाच सहा तासामध्ये छान प्रकारे ही भिजली जाते. मेहंदी आपली आता ही छान भिजलेली आहे. पाहू शकता असा काळपट कलरही येतो. छान प्रकारे असा हा कलर आल्यानंतर आपली ही मेहंदी छान कलर पण देते. अशा प्रकारे ही आपली मेहंदी भिजून तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये फ्रेश कोरफडचा गर दोन ते तीन चमचे घालणार आहे. तुमच्याकडं फ्रेश नसेल तर जो पॉकेटमध्ये मिळतो तोही घातला तरी चालतो आणि नाहीतर तुम्ही थोडंसं दही घालू शकता. छान मिक्स करून केसांना लावून बघा आणि नक्की ट्राय करा. Thank you.